हो भारतीय जनता पार्टीने एक ट्विट केलं आणि असं म्हटलंय की शिंदे गटांना कमी जागा देऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री देण्याची ऑफर दिलेली आहे काय कसं नाही आता आम्ही सकाळपासून कार्यक्रमातच आहे नेमकी काय कोणी मागणी केली ते काय के मला मान्य नाहीये पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा ता अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा अट्ट हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे किंवा शिवसेनेच्या वाट्याला एकवीस बावीस जागा तरी यायला पाहिजे ही भूमिका पहिल्यापासून पक्षाची आहे आणि शेवट पण राहील असं मला वाटतं काही तडजोड होऊ शकत नाही आता राजकारणात तडजोडी कराव्याच लागत असतात पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमची विद्यमान जागा या जातील अशी एवढ्या काही तरजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही तुम्हाला अकराच जागा देण्याचं चालू आहे असं होणार नाही आम्ही तर जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक दोन वर आहोत ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्या सोबत नाहीये ते ती, ती जागा शिवसेने जिंकलेली म्हणजे आम्ही जिंकलेली आणि ती महायुतीमध्ये जिंकली म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे एकवीस बावीस ज्या मागच्या वेळेला शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे हो ती ऑफर दिलेली कमी जागा देऊ तुम्हाला ऑफर तुम्हाला मुख्यमंत्री देऊ काय म्हणत असेल काय त्याला त्याचा म्हणणार काय अर्थ नाहीये या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडे एकटे एकनाथ शिंदे साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ती निर्णय घेतील काय मागायचा प्रश्न येत नाही आमची सहा टर्न हा खासदार शिवसेनेचा इथे आहे तेव्हा आमची जागा मागण्याचा प्रश्नच नाही आणि देण्याचाही प्रश्नच नाही भाजपनं सर्वे केला होता भाजप म्हणते की प्रतापराव जाधव खासदार यांच्या बाबतीत नाराजीची लाट आहे आणि त्यामुळे भाजपा बघा तुम्ही लोक सर्वे करताना हा विचार करता की पंचवीस लाख मतदान आहे आणि पाच लाख मतं जिंकणाऱ्या बोलण्याला पडतात म्हणजे वीस लाख तोंड हे विरोधामध्ये असतात त्याच्यामुळे त्या त्या, त्या लोकांच्या बोलण्यावर ऐकून आपण जर असं अनुमान करत असेल की निगेटिव्हिटी आहे त्याला काही अर्थ नाही हा आम्ही भक्कम आहोत आम्ही सहा आमदार त्याच्यामध्ये आहोत आणि पक्ष संघटन देखील तुम्ही जे आता प्रश्न केला की सगळे तयारी लागली बाकीचे लोक पण आपली तयारी दिसत नाही बारा म्हणजे अठरा का आम्ही तयारीच करत असतो सकाळपासून संध्याकाळची कामं असतात जे पहिल्यांदा निवडीच्या रिंगणामध्ये येतात ते तयारी करतात आम्हाला काय करायचं तयारी करायची तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी